मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्त आम्ही नाट्यछटा वाचन करत आहोत.
अरे संतोष, आपल्याला मातीत मुळाक्षरे तर काढायला शिकवले. आता त्याच पद्धतीने मातीत फुलांची आणि प्राण्यांची चित्र काढूया काय?
रमेश, भारती, चला चला सगळ्यांनी चित्रे काढूयात.
अरे पण चित्र चुकलं तर?
अगं सोपं आहे, मातीत ते लगेच पुसता पण येतं.
अरे हो, किती मस्त. मातीत आपण इंग्रजी नावे, स्पेलिंग पण लिहू शकतो.
अरे या वर्षी तर मी मातीपासून मूर्ती तयार करणार आहे.
तू माती कुठून आणणार?
आमच्या शेतातून. आमच्या शेतात मस्त काळी माती आहे, म्हणून भाजीपाला आणि भाताचे पीक सुद्धा खूप येते.
भारती, तो तुला खडक दिसतो का? बघ, त्याच्यावर काही उगवले आहे का?
काहीच नाही.
असे का बरं झाले? कारण तिथे अजिबात माती नाही.
अरे काय करताय मातीत?
सर, तुम्ही मुळाक्षरे शिकवली त्याच पद्धतीने आम्ही मातीत चित्रे काढतोय.
सर, आम्हाला मातीत खेळायला खूप आवडते.
अरे आपण जे अन्न खातो ते मातीमुळेच तर पिकते. जर मातीच नसती तर अन्नधान्य पिकलेच नसते, हो ना?
सर, या मातीचे आपल्यावर खूप उपकार आहेत, कारण धान्य, फळे, फुले मातीमुळेच मिळतात आपल्याला.
हो, बरोबर आहे. अरे इतकेच कशाला, ती आजूबाजूची घरे पहा बरे, घराच्या भिंती पहा, त्या पण मातीच्याच आहेत. भिंतीसाठी विटा वापरल्या त्या सुद्धा मातीच्याच आहेत. म्हणून या मातीचे जतन करायला हवे, ती वाहून जाता कामा नये.
खरंच सर, किती किती उपयोगी आहे ही माती. तिच्या रक्षणासाठी आपल्याला काय काय करता येईल?
आपण झाडे लावूया, छोटे छोटे बंधारे बांधूया, म्हणजे मातीची धूप होणार नाही. पहिल्या पावसात मातीचा सुगंध खूप छान येतो, तो मला खूप आवडतो.
माती फुलांमध्ये सुगंध भरते, फुलांना रंग देते.
सर, आजपासून आम्ही मातीचे मित्र. त्याचे महत्व आज आम्हाला कळले.
सर, तुम्ही मातीचे महत्व आम्हाला समजून दिले. हेच महत्व आम्ही आमच्या सर्व मित्रांना सांगू.
चला तर.
धन्यवाद.